आईला इकडं तर लय ऊस आहे. मम्मीने मला विहिरीत पाणी पाय लावलं होतं. चला भाऊ, मला भीती वाटत इथं लय. मी जातो घरी, जाऊ दे मरू दे. मला एक तर ना.
कुठे गेलाय मला माहितीच नाही. खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती जलती. चलो, मैं अभी पतलू के पास जाता हूँ. पतलू दादा, पतलू दादा.
काय रे मोटू?
कुठे आहे तू पतलू दादा?
मी इकडं विहिरीकडे आहे.
मी येऊ का तिकडे?
थांब, मी तिकडे येतो. तिकडं इकडं नको येऊ तू.
बर दादा, ये तिकडे हा.
हो, मी आलो तिकडं, थांब. टी टी टी.
पतलू दादा, दे ना तिकडे.
काय रे मोटू? मोटू, ते बघ काय तिकडं.
कुठे?
वरती तिकडं ते बघ.
पतलू दादा, मला दाखव ना तू काय लपवलंय.
अरे काही नाही, कागद आहे तो.
मला दाखव ना, मला एक तर खूप भूक लागते, तुला माहिती ना.
अरे कागद येणार आहे तो.
मला नाही ना, दाखव ना, दाखव ना, मला दाखव ना दादा. ना मम्मीला सांगेल, मला दाखव ना तू.
थांब थांब, रडू नको, थांब. तुला पाय बघायचं ना ते?
हं.
चल माझ्यासोबत चल.
चल पतलू दादा, पण पहिलं दाखव ना मला, जाऊ दे ना.
चल ना, दाखवतो तुला, पुढे चल ना तू.
नाही, तू खोटं बोलतोय माझ्याशी.
चल ना तू पुढे तर चल ना झाडाखाली. अरे मला आहे तिथे नाही बघ, 200 रुपये सापडले. नाही.
माझे दादा, दादा.
अरे नाही नाही, माझे ते, माझे ते.
मम्मीला सांगून देईल मी.
नाही. मी तुला कशाला देऊ?
दादा, मी समोसे खातो ना त्याचे.
नाही, मी मम्मीकडे देतो ना.
मग दादा, आपण समोसे खाऊ ना तिथे.
नाही मम्मी मम्मीकडे, मम्मीकडे.
दादा, आपण समोसे खाऊ ना तिथे, चल ना त्या हॉटेलमध्ये.
समोसे नको, मम्मी ओरडेल आपल्याला.
दादा, खुशबू.
अरे आपण मम्मीकडे दिला का मम्मी ना आपल्याला समोसे आणील.
हं? नाही ना दादा.
संध्याकाळी स्वयंपाक करावा लागल, म्हणजे मग स्वयंपाकाला नेता येईल.
दे ना.
ही बाई.
नाही.
अरे मोटू पतलू इकडं काय करू राहिली? झालं बाई, गौऱ्या राहिल्या भरायच्या माझ्या. हे काय रे?
मम्मी.
का पांढरू राहिली?
दादा, दे म्हणा.
काय झालं? अरे मोटू पतलू, थांबा, काय झालं?
मम्मी.
हा.
ये दादा नाही ना माझे 200 रुपये घेतले.
नाही मम्मी, त्याचे नाही येते.
मग कोणाचे?
ते मला सापडले तिथं.
अरे सापडले तर मग माझ्या कधी ना.
मम्मी, तुला देणार तो म्हणतो आपण समोसे खाऊ.
अरे बाय पतलू, ऐक.
रुपये तुझ्याकडे.
हा पाय पाय, यो किती छान आहे, माय का देऊ राहिला, पाय बरं.
ऐक ना मोटू.
हे 200 रुपये, 200 रुपयात मी तुम्हाला खावा आणि ना.
मम्मी ना आपल्याला ना समोसे आणील.
हो मम्मी.
हो.
अजून काय आणायचं?
समोसे, समोसे.
फक्त समोसेच आणायचे ना?
हा.
बरं बरं, भांडू नका पण बरं का.
नाही.
आता मी घाबरून गेले, म्हटलं यांचं काय बरं.
नाही दादा आहे.
मी घाबरून गेले ना, म्हटलं काय झालं यांना.
नाही मम्मी, आता समोसे घेऊन ये आम्हाला.
तू काय करते मम्मी आता?
नाही, मी आता काय करते, तेवढ्या गौऱ्या भरीते आणि मग तिकडे ठेवते संध्याकाळच्या स्वयंपाकाला.
हा.
जा मम्मी हा.
आणि मग मी तुम्हाला लगेच खाऊ घेऊन येते.
हो मम्मी, समोसे.
पाय पाय जाऊ ना.
Bye bye.
जाऊ का? Bye, C you.
समोसे मम्मी हा.
हा, समोसे समोसे, मोठे मोठे समोसे आणते हा.
जा मम्मी, जा.
जा.
दादा, आता मम्मी आपल्याला आहे ना तीन तीन समोसे आणील.
हा. तीन?
हो, तू तीन खा आणि मी तीन खाईल हा.
चला, आपण झोपायचं तुला इथं.
हं? नाही दादा, आपण इकडे जाऊ ना, चल ना फिरायला.
झोपायचं? नुतो.
हा?
तिकडं वाघ आहे.
हा?
हा.
हे वाघ?
हो, मला भीती वाटती.
चल, आपण इकडे इकडे जाऊ खेळायला.
बर, चाल, ठीक आहे. चला, कुठे इथं जाय, कुठं जायचं इकडं?
इकडे जाऊ, चल माझ्या बाजू.
चला.
माझ्या पाठी.